नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण सोयाबीन बाजारभाव पाहण्या अगोदर बघा शेतकरी मित्रांनो, मागील महिन्यापासून सोयाबीनचे बाजारभाव मंदावलेले दिसून येत आहेत. आपण पाहिले होते की मागील ऑगस्ट महिन्यामध्ये सोयाबीनच्या भावामध्ये सुधारणा झाली होती. ऑगस्ट महिन्यामध्ये प्रक्रिया प्लॅन्टचे भाव पाच हजार शंभर रुपयापर्यंत पोहोचले होते, परंतु हे भाव सध्या आता चार हजार सातशे रुपयाच्या घरात येऊन ठेपलेले आहे. चला तर आपण प्रत्यक्ष बाजार समितीने दिलेला बाजारभाव जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लोहा नांदेड या ठिकाणी अवकालेली सोळा क्विंटल जास्तीत दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी अवकालेली पन्नास क्विंटल जास्तीत दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी जात आहे पांढरा प्रकारचा सोयाबीन जास्तीत दर चार हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जळगाव जामोद असलगाव या ठिकाणी अवकालेली एकशे वीस क्विंटल जास्तीत दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन.